पंजाब राज्यात मुसळधार पावसामुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील सर्व 23 जिल्हे पूरग्रस्त घोषित करण्यात आले आहे. आतापर्यंत 30हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे, तर 3.5 लाखाहून अधिक नागरिकांना याचा फटका बसला आहे. 1400 पेक्षा अधिक गावे पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांचे हजारो एकरावरील पीक वाहून गेले आहे. कडून मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 30हून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून 3.5 लाखाहून अधिक नागरिकांना याचा फटका बसलेला आहे. तर शेतकऱ्यांना या पुरामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला आहे. 1400 पेक्षा जास्त गावे पाण्याखाली गेले असून शेकडो एकर क्षेत्रातील पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. प्रचंड मुसळधार पावसामुळे तसेच भाकरा, पोंग आणि रणजित सागर धरणातून पाणी सोडल्याने नदीकाठच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर हवामान खात्याने रेड अलर्ट घोषित केले आहे. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी केंद्र सरकारकडे शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी केली आहे. प्रति एकर किमान 50,000 रुपये मदत देण्याची मागणी केंद्र सरकारकडे भगवंत मान यांनी केली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील पंजाबला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. पूर्ण राज्य आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आलेले आहे. पंजाब सरकारने राज्यातील सर्व 23 जिल्हे पूरग्रस्त घोषित केले आहे. जिल्हाधिकारी व आपत्ती व्यवस्थापन विभागाला तात्काळ उपाययोजना करण्याचे अधिकार दिले गेले आहेत. आतापर्यंत 30हून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून 3.5 लाखहून अधिक नागरिक प्रभावित झाले आहेत. 1400 पेक्षा जास्त गावे पाण्याखाली गेले असून शेकडो एकर क्षेत्रातील पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला आहे. पंजाब राज्याचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी केंद्र सरकारकडे